Satara शहरात व जिल्ह्यात नुकतंच शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. त्यानंतर तब्बल 24 तासांच्या आत एका युवकावर पोवई नाका परिसरातील 24x7 मेडिकलसमोर म्हणजेच हॉटेल गॅलेक्सी बारसमोर एका युवकावर धारदार शस्त्राने वार करण्यात आल्याची घटना गुरुवार दिनांक 9 मे रोजी रात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली होती. हल्लेखोर लगेच पळून गेले, तर जखमी झालेल्या युवकास उपचाराकरिता जिल्हा रुग्णालयात दाखल केले असून त्या युवकाची प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याचे रुग्णालयातून सांगण्यात आले आहे. सातारा शहरातील पोवई नाका परिसर म्हणजे रात्री अपरात्रीसुद्धा गजबजलेला परिसर असतो. एकीकडे जीवनदायिनी औषधे तर दुसऱ्या बाजूस मद्यपींसाठी मिळणारी औषधे म्हणजेच मद्यालय. अशातच दिनांक 9 मे रोजी रात्री 12:30 ते 1 वाजण्याच्या सुमारास पोवई नाका येथील 24 तास मेडिकल तसेच एका मद्यालयासमोर झालेल्या दोन अनोळखी गटामधील वादामध्ये एका युवकावर धारदार शस्त्राने वार झाल्याची घटना घडलेली आहे. हल्ला करणारे तिथून लगेच पळून गेले, तर जखमी झालेला युवक हा रविवार पेठेतील असल्याने त्यास सातारा जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्याच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे असं रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. या घटनेची माहिती मिळताच सातारा शहर पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी घटनेची माहिती घेतली. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या सूचनेनुसार हल्ला करणाऱ्यांच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.